तर नमस्कार मंडळी, आता रवले फक्त आणि फक्त 15 दिवस आणि आम्ही आता चाललो बाप्पाच्या गणपतीच्या शाळेत. मंडळी, गणपतीची शाळाच म्हणा, कारण काय काय जण मी व्हिडिओ बघले तर बरेच जण असे कारखाना म्हणतात, कारण कारखान्यात कसं आता मंडळी बरेचसे वस्तू कारखान्यात बनतात, ते विकले जातात बाजारात, एका कारखाना म्हटलं जातं. पण बाप्पा कसो, बाप्पा घडवलं जातं, बाप्पा आपलं जीवन घडवता. त्यामुळे तुम्ही कारखानो म्हणा नका, गणपतीची शाळात म्हणा. गणपतीच्या शाळेत तुमका बराच काय काय शिकायला मिळता. तर आता आपण आमच्या धाराप गावामध्ये महादनकर यांची गणपतीची शाळा असा. मागच्या वेळी मी गेलेलो आहे तेव्हा म्हटलेलं पुन्हा एकदा रंगकाम सुरू असताना आम्ही जातलो, तर तेव्हाच आता आम्ही जातो गणपती बाप्पाच्या शाळेत. बघूया काम कितपत चालू असा, किती काम रवला तर जाणून घेऊया त्यांच्याकडून गणपतीची शाळा. चला आता आम्ही गणपतीच्या शाळेत पोचलो, तर बघूया आता 15 दिवस रवले आहेत फक्त आणि फक्त, तर कितक्या काम झाला तर तुमका सांगते, कारण म्युझिक वगैरे भरपूर काय काय कॉपीराईट व्हिडिओ येऊ शकता, त्याच्यामुळे मी तुमका ऑडिओ दाखवणे नाही, म्हणजे रिअलचा सगळा जे काय शूट घेतले. आता बाप्पाची मूर्ती कितपत तयार झाली ते आपण हळूहळू बघूया. चला, हे मोठे मोठे गणपती बाप्पा असत ना, ते अजून तयार होऊक नाही असत, पण होतले लवकर लवकर, जोरात काम सुरू असा, बघू शकताय तुम्ही. हे नवीन मूर्ती इलेले आहेत आणि रंगकामाक जोरात सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, आता बाहेरसून आपण शाळा बघितली, तर आतमध्ये बाप्पाची मूर्ती कितपत रंगवलेली आहेत ते आपण जाऊन बघूया. थोडा शोर असा भरपूर असा आवाज वगैरे म्युझिक वगैरे आता, तर तुम्ही बघू शकता ही पाठी मूर्ती आहे ती नवीन आहे. तर हे बघा, अशी मूर्ती ही गणपती शाळा भरलेली आहे. आणि मंडळी किती बाप्पाच्या शाळेत येईल ना तर मन भरणार नाही, परत परत यायसारख्याच वाटतं. तर जाऊया बघूया मूर्ती किती रंगवलेले आहेत, किती काम झालं आता. हे बघू शकता, हे रंगवलेले आहेत मूर्ती, रंगकाम सुरू आहे. आणि ह्यो जो मंडळी बघताय ना तो माझ्याच मित्राचो गणपती हा, आदेश तामानेकर, म्हणजे तामानेकर घराण्यातलो मानगावातलो गणपती हा. तिने मागच्या वेळी म्हटलेल्यान की आमचो गणपती दाखव म्हणा, तर ह्यो बघा इतपत काम झालेला गणपती मूर्तीचा, जोरदार काम सुरू हा, वाटत नाही बरोबर.
आता काय काय मंडळी गणपती बाप्पांची मूर्तींचं ना आखणी केलेली असा. तर मंडळी बघू शकता इथपर्यंत काम सुरू झालेलं असा बाप्पाच्या ह्या गणेश शाळेत. तर पुन्हा एकदा येऊया, कारण मी शॉर्ट व्हिडिओ बनवण्यासाठी इलेलं आहे. तर तितके काम सुरू आता तुमका मी दाखवलं आहे, कारण आता व्हाईट कलर मारतात त्याच्यामुळे हे जे मूर्ती असतात पाठीमागे तुम्ही बघताय ते झाकून ठेवलेले असतात. त्यामुळे पुन्हा एकदा आपण येऊया आणि बाप्पाची जी रेखणी वगैरे करतात ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमका दाखवतोय. तर बघू शकताय हय आता काका शेडिंग वगैरे करतात, बऱ्यापैकी काम सुरू असा. बाबा असं हे व्हाईट कलर मारतात त्याच्यामुळे हे झाकून ठेवलेले आहेत, कारण जेणेकरून बाकीचे हे जे रंगवलेले मूर्ती आहेत त्याच्यावर तो व्हाईट कलर पडू नये त्याच्यामुळे. आणि काय काय जे आखणी केलेली असेल ना ते पण तुमका मी दाखवते मूर्ती. तर मंडळी व्हिडिओ तुमका आवडला असेल तर Konkancha Manish YouTube channel नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. ह्या व्हिडिओमध्ये तुमका मी थोडक्यात दाखवलं आहे, कारण काम जरा 15 दिवस रवले मला थोडी घाई घाई असा शॉर्ट व्हिडिओ करूच्यासाठी येईल. तर शॉर्ट व्हिडिओ इन्स्टा पेजवर नक्की चेक करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.